नमस्कार मंडळी,
श्रीषाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज कुठे चाललो आम्ही ते तुम्हाला श्रीषा सांगेल.
श्रीषा कुठे गेली आहे?
तू शॉपिंगला काय घेणार? मेकअपचं सामान? अरे वा, आणि मेकअप कसा करायचा असं? ओके. काय बाळा?
चला
चला मंडळी, आता पोहोचलोत आम्ही मॉलमध्ये आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान होणार आहे, कारण खूप सुंदर मॉल आहे आणि श्रीषाने पण काय मज्जा केली आहे ते तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता आम्ही चाललो आहेत गाडी पार्किंग एरियाकडे आणि इथे सेकंड फ्लोअरला आम्ही गाडी पार्क करून इथून एंट्री केली. तर इथे एंट्रीलाच तुमच्या अगोदर सिक्युरिटी चेक केली जाते. सिक्युरिटी चेकनंतर तुम्हाला आत सोडतात. हे बघा, आणि इथे बॅग पण चेक होतात.
आणि एंट्री केल्यावरच बघा हा व्ह्यू बघा. इथे काउंटरच्या बाजूला साईडला मॅप ठेवलेला आहे, कारण हा मॉल इतका मोठा आहे ना त्यांनी त्यामुळे प्रत्येक ठिकाणी असं मॅप ठेवलेले आहेत की तुम्हाला कुठे कुठे कुठले कुठले शॉप आहेत ते सगळं तिथं मॅपमध्ये पाहून समजतं. त्यानंतर इकडे बघा, या ठिकाणी हे स्ट्रक्चर एक खूप छान बनवलेलं आहे. पक्ष्यांचा पिंजऱ्याचा जसा आकार असतो ना, त्या आकाराचं हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे. खूप म्हणजे खूप सुंदर वाटतं हे. आणि हा तिथला परमनंट असा सेल्फी पॉईंट आहे. सगळे लोक तिथे सेल्फी काढण्यासाठी जातात. खूप खूप सुंदर वाटतं ते जवळून पाहायला तर. आणि वरच्या रूफला पण त्यांनी हे बघा किती सुंदर असं हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या लाइटिंग्स आहेत. श्रीषा आहे ना आता या पिंजऱ्यामध्ये जाऊन बसलेली बघा, तिला तर खूप भारी मज्जा वाटते आणि तिने तर जाऊन मस्त बसून घेतलंय तिथे. हे बघा किती छान जाऊन बसली आणि मस्त फोटोला पण पोज देत होती. त्यानंतर तिचे मावशी काका तिकडे शॉपिंगला निघले, तर ती पण बघा आता पळत मावशी काकांकडे चालली आहे तिकडे. आता आम्ही चाललो आहोत ते शॉपर स्टॉपला शॉपिंगला. चल चला बघू, शॉपिंग करूयात आता. चला. श्रीषा बघा आता कशा मावशी आणि काकांचा हात पकडून चालली आहे. तिची सगळ्यात जास्त घाई असते शॉपिंगला जायचं म्हटलं ना की श्रीषाचीच खूप सगळ्यात जास्त घाई असते. मावशीसाठी पण आता श्रीषा ड्रेस चूज करते बघा.
विच किती पैसे विचार आणि ते कोणाला घेणार?
तुला पाहिजे का? तू घालणार का ते? तू घालणार? हवंय का तुला?
कोणासाठी घेणार? आई
कोणासाठी घ्यायचंय तुला?
मावशी. अरे वा, माझे तुझे नाही इथं.
माझ्यासाठी म्हणते.
इकडे बघा हे किती छान लिहिलेलं आहे. काय राव कसं काय मस्त आहे ना. आणि पुढे बघा हे असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. हे पण खूप छान स्ट्रक्चर आहे.
आता आम्ही वरच्या फ्लोअरला आलेलो, तर इथे हे बघा ह्या डान्सिंग गर्ल्स आहेत आणि हे पण खूप सुंदर वाटत आहेत हे डान्स डान्सिंग गर्ल. आणि यांच्या खाली असं फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे, ते पण खूप सुंदर वाटतंय. आणि पाठीमागेच हे जे स्ट्रक्चर आहे, तर हे जे स्ट्रक्चर ते ग्लासचं बनवलेलं आहे आणि त्यामध्ये लाइटिंग केलेली आहे, तर ते पण खूप भारी वाटतंय. त्यानंतर या मॉलमध्ये ना खूप सगळी ग्रीनरी केलेली आहे त्यांनी, म्हणजे फ्लॉवर पॉट लावलेले आहे तिथे, तर खूप छान वाटतंय हे. आणि असे वरती पण अशी लाइटिंग वगैरे खूप मस्त केलेली आहे, तर एकदा नक्की जा तुम्ही, खूप भारी वाटतं. आणि सगळ्यात भारी तर हा पॉईंट आहे, इथे पण हे एक मोठा स्क्रीन लावलेला आहे आणि याच्यावरती हे स्माइली, हे पण अगदी खूप छान वाटतंय पाहायला. आणि इथे फोटोज तर खूप भारी येतात. त्यानंतर हे एक स्ट्रक्चर बनवलेलं आहे, ते तर इतकं सुंदर वाटतं ना, तिथे बसायला वगैरे आहे, मस्त तुम्ही बसू शकता आरामशीर इथे. आणि हे खूप भारी वाटतं, म्हणजे कॉफी वगैरे पीत मस्त एन्जॉय करत बसायला आहे ना, अगदी भारी वाटतं याच्यामध्ये, तर मला खूप आवडलं हे. आणि इकडे तर बघा हे ह्युमन हेडच्या वरती असं मस्त लाइटिंग केलेली, सगळं लॅम्प लावल्यासारखं असं वरती लावलेलं आहे स्ट्रक्चर हे. हे पण खूप भारी स्ट्रक्चर बनवलं आहे तिथे, पाहण्यासारखं आहे अगदी खूप छान.
दगड आहे बाळा ते, दाखव इकडे दाखव. दगड आहेत, कोणत्या कलरचे आहेत? व्हाईट. आणि तिथे झाडाला ठेवून दे हा, ते ठेव खाली. चल आपल्याला शॉपिंग करायची. नको, कंटाळली तू शॉपिंग करायला? कंबर दुखते तुझं? सगळं दुखतं. डॉक्टरकडे जायचं का मग?
श्रीषा तर खूप दमली आता शॉपिंग करायला बघा. आणि आमची शॉपिंग सुरू आहे तोपर्यंत श्रीषा आणि पप्पाची अशी मस्ती सुरू आहे. आणि आता श्रीषा पण तिच्यासाठी ड्रेस चूज करते.
हा घ्यायचा बाळा तुला?
आणि बघा त्यानंतर ट्रायल घ्यायला गेल्यावर ती काय करते बघा, ती अजून दुसरी कुठे श्रीषा आहे ते शोधते.
आवडला तुला? शूज घ्यायचे? कोणते घ्यायचे? हे घ्यायचे बाळा तुला? घे काढून,
अरे उचलून घ्यायची.
उचलून घे.
हम्म. चांगले आहेत हे, छान आहेत. काय पाहिजे तुला? बॉल पाहिजे तो घे बॉल मग, जा घे. नाही घेता येत, घे ना तू, घे घे तू, असं हात लावून घे. नाही येते घेता.
चला आता शॉपिंग तर झाली. शॉपिंग करून आणि इथे फिरून आता भूक तर खूप लागली आहे. इथे हे इशारा हॉटेल आहे, छान हे हॉटेल, पण आम्ही पुढे चाललो फूड कोर्टकडे. आणि इथे फूड पण सगळ्या व्हरायटीजचे तुम्हाला भेटतात, साऊथ इंडियन, चायनीज, त्यानंतर पंजाबी वगैरे असे वेगवेगळ्या व्हरायटीजचे तुम्हाला इथे फूड आहेत आणि खूप छान क्वालिटीचे फूड इथे भेटतात. हे बघा इथे मस्त असे हे छोले भटुरे आहेत बघा. त्यानंतर पाणीपुरी वगैरे सगळ्या प्रकारचे फूड इथे अवेलेबल आहेत. पण आता आम्ही मस्त ताव मारणार आहेत ते के एफ सीच्या चिकनवरती. के एफ सीची आम्ही चिकनची ऑर्डर दिलेली आहे आणि आमची बकेट आली आहे आता ही. मस्त आता आम्ही ताव मारतोय चिकनवरती. आणि श्रीषासाठी बर्गर ऑर्डर केलेलं, तर श्रीषा पण मस्त बर्गर एन्जॉय करते. तिच्यासाठी बर्गर आणि फ्रेंच फ्राईज घेतले होते, तर तिला फ्रेंच फ्राईज पण मस्त आवडतात, त्यामुळे तिचे बाहेर गेल्याच्या नंतर फ्रेंच फ्राईज ठरलेलेच असतात. आणि खाऊन झाल्याच्या नंतर श्रीषाबरोबर पप्पांना घेऊन इथे गेम झोन एरियामध्ये गेली आणि इथे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गेम्स आहेत आणि खूप छान गेम आहेत. तर इथे तुम्ही पासेस पण घेऊ शकता काही तासासाठी वगैरे. तर इथे पासेस घेऊन तुम्ही गेम खेळू शकता. काही ठिकाणी तुम्हाला कॉईन वगैरे इन्सर्ट करायचे असतात. तर मस्त आहेत हे गेम लहान मुलांना करमणूक म्हणून आणि खूप छान एन्जॉय करतात लहान मुले इथे गेम खेळण्यामध्ये. तर श्रीषाला पण खूप मस्त वाटत होते इथे गेम खेळायला. तिने बराच वेळ घालवला इथे, मस्त गेम खेळत होती ती. आणि श्रीषाचं आता गेम खेळून झालं कसं तरी तिला गेम सेक्शनमधून बाहेर काढून आता आम्ही निघलो.
इकडे पण एक सेक्शन आहे टाईम झोनचा, तर इथे पण तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गेम अवेलेबल आहेत. मस्त आहेत इथे पण खूप सगळ्या गेम. आणि आता श्रीषा बघा मस्त बटरफ्लाय बनली आहे आणि बटरफ्लायची अशी छान फ्लाईंगची ॲक्टिंग पण करते ती. तिला खूप भारी वाटत होतं बटरफ्लाय बनल्यावर.
मॅप काय आहे बाळा? सर्च करते तू? बॅग जा.
ऑडिओ नंतर टाक.
चला तर मंडळी, मग आजचा ब्लॉग इथंच संपवते. ब्लॉग पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण या मॉलला एकदा नक्की व्हिजिट करा. चला भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.